संपूर्ण व्यासपीठ आणि बंधू आणि भगिनींनो, आज महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय संदीप भैया यांचा विजयी सत्कार इथं आपण आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की सत्य संकल्पाचा वाली परमेश्वर असतो. संदीप भैयांनी गेली पाच वर्षामध्ये जी एक तरुणाची फौज उभा केली, प्रत्येक गावाच्या प्रत्येक लोकांच्या सुखादुःखामध्ये उभा राहण्याचं काम केलं आणि सर्वसामान्याच्या पोरांना एक व्यासपीठ निर्माण मिळून देण्याचं काम केलं आणि एक सर्वसामान्य आमदार आपल्या हक्काचा आमदार काय असतो हे दाखवून दिलं. त्याची ही प्रचिती आज त्यांच्या विजयाच्या रूपाने झालेली आहे. आपण बघितलं, निवडणुकीचा प्रोग्राम लागल्यापासून, तिकीट मिळाल्यापासून असं निगेटिव्ह निगेटिव्ह वातावरण निर्माण झालेलं होतं आणि निगेटिव्ह वातावरण निर्माण करण्याचं काम विरोधकांनी केलं, पण या सर्वांवर या वाघानं मात केली. त्याबद्दल मी त्यांचं आज स्वागत करू इच्छितो, अभिनंदन अभिनंदन करू इच्छितो. की खरोखरच त्यांनी सांगितलं होतं की जिद्द आणि एकनिष्ठता काय असते ही त्यांनी सगळ्याला दाखवून दिलं आणि ज्या गोष्टीमध्ये काम करणाऱ्याच्या पाठीमागं जनता काय असते हे दाखवून देताना त्यांच्या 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 कर्तृत्वाने त्यांनी आज आपल्या इथे दाखवून दिलेलं आहे. आपल्या सर्वांना आता ही जी येणारी निवडणूक आहे, येणारा काळ आहे ते अतिशय महत्वाचा आहे. आपल्या सगळ्या संकटातून मार्ग काढत आपल्या संदीप भैयाला आपल्या Beed जिल्ह्यामधून एकमेव संदीप भैया आपल्यासाठी उभे राहिलेले आहेत आणि त्या सगळ्यांच्या पाठीशी महाविकास आघाडी म्हणून संदीप भैया सुद्धा सक्षमपणे ताकदीनं Beed जिल्ह्यामध्ये सर्वांच्या पाठीशी उभा राहतील आणि येणारा काळ त्यांच्यासाठी उज्ज्वल असेल एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. आणि संदीप भैयाच्या सत्कारासाठी आम्हाला बोलवलं त्याबद्दल नियोजन समितीचा आभार मानतो आणि थांबतो आणि संदीप भैयाला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.